किल्ल्यावर वाटेगाव.
शिखरा कुठनं घेतला होता भाऊ काय?
शिखरा ह्यो आपण अं, गाडीतला घेतलेला आहे.
म्हणजे सगळं आपण तयार केलाय सगळं.
हम्म.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिला आता चालू
आता बरेच जागेवर राहिला आहे.
चालू सीझनला का?
चालू सीझन.
होय, ह्या सीझनचं पाचवं मैदान आहे.
हा.
म्हणजे नाव करतो आणि लक्ष जाऊन मागचा हिरा.
करतोय नाव.
मला काय सांगाल शिखराबद्दल जरा?
शिखरा काय आता सलग पाच मैदान राहिलाय.
हा
जाईल त्या मैदानात गुलालच आहे बैलाचा.
हा आणि भाऊंच्या तालमीतला आहे का नाही, त्यामुळे ना <laughs> किती वाजता आता सगळी मिळून आपल्याकडे?
होय होय. वासर तसे सगळे बैल पंधरा वीस बैल आहे ती.
हा, सगळी एका मग एक चालू आहे.
हो, सगळे एका मागे चाल.
आता सकाळी नियोजन कसं असतं, लक्षाला पाय पडून जाताना?
हो, लक्षाच्या अंगावर गुलाल टाकायचा, पाया पडायचं आणि मग यायचं.
हा, आता शिखराची सुरुवात कुठल्या मैदानापासून झाली काय सांगाल जरा?
शिखरा आपण आणून म्हणजे दोन महिने झाला आपल्याकडे आलाय, मादळ मुठ्ठीवाल्यांचा आपल्याकडे आलाय.
हम्म.
आता पाचवं मैदान आहे सलग राहिलाय.
हम्म. सगळं नियोजन भाऊच बघते ती.
हो, सगळं
त्याला कसला पायरा लागतो शिखराला नेमका, म्हणजे कुठल्या कसा बैल लागतो?
पायरा म्हणजे स वासरू असू दे बैल असू दे शहाणं पाळणार पाहिजे.
हा,
बाहेरनं बिरनं बैल पळतो, फक्त आतनं कोंडानं कड सांभाळली पाहिजे.
मला वाटतं आज गटाराला सीमा सुट्टा आला आहे का नाही?
होय.
मला वाटतं फायनलला पण जोरात झाला आहे ना.
हो,
सुट्टी बिट्टीला कसा शिखरा खाल्ला?
सुट्टीला एका हातानं धरायला.
घरची गाडी कधी पडली का नाही सर्जन शिखरा?
नाही अजून आता पळवायचे.
सर्जाचं काय झालं म्हटलं आज भाऊ?
सर्जा थोडी गाडी फॉल झाली.
हा, नंतर पुढं लागली ना पण बरोबर.
हम्म, लागली पुढं पण फॉल झाली.
कुठल्या वासरा बरोबर?
ती वांगीतला महबूब आहे पनवेलवाल्यांचा.
हम्म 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 आता शिखरा कधी दिसेल, कुठल्या नियोजनात दिसेल काय?
आता शिकरा एक आता बिनजोड आहे, त्या बिनजोडला.
बिनजोडला पण बरं असतो बऱ्यापैकी.
हो असतो.
त्या छोट्या मथुरचं कसं नियोजन आहे काय ते दिसत नाही झाले?
मथुर जरा दात लावलाय, त्यामुळे त्याला गॅपवर ठेवलाय.
किती दिवसाच्या गॅपनं काढलाय तरी आता काढायचं म्हणताय?
आता काढायचा, आता मैदानाला काढायचा.
होय का?
हम्म, आता बघूया की आदतला मैदान चांगलं बघून आदत कोण घालून काढायचं का.
कुठल्या? आता आदत किती वस्त्र आहेत आपल्या गोट्यावर
आदत चार पाच वासरायचं सगळी आदत,
आणि मोठी अशी दुशी विशी सर्जा,
दुसरी दहा एक दहा बारा आहे ते
एवढं नियोजन कसं लावतो शेडावर इतकी सगळ्या बैलांचं?
सगळे गँगच असते आपले नियोजन लावा.
किती जणांची?
सगळा ग्रुपच आपला मोठा लक्ष ग्रुप वाटेगाव, सगळे बैलांची असते.
होय, मग सकाळी वैरणीला असं किती किती वाजता जाता काय, कसं असतं नियोजन तरी सांगा मला दिवसभराचं.
वैरणीला सकाळ उद्या मैदान असलं तर आदल्या दिवशी गँग असते सगळी पोरं वैरण बिरण आणाय.
हा, किती लागते एका टायमिंगला तरी वैरण
तरी एक दोन तीन वजी लागते ती.
मोठी?
हो, आता काल आणल्या मक्काची गाडी भरून.
हा, हम्म म्हणजे वैरणी सारखं चालूच असते ती?
हो, वैरण चालूच,
होय, म्हणजे सारखं चालूच असतं.
सारखं चालूच वैरण रोज आणायला.
बाकी खुराक बिराक सगळ्या सगळ्या बैलांचं वेगळं खुराक आहे तसं.
नाही, सगळ्या बैलांनी हाय तीच खुराक.
मग लक्षाचं लक्षात अजून काय असतो आता?
लक्षाला डाळ खपरी परत आट्टा सुरुवातीपासून अजून चालू
म्हणजे सगळा खुराक जो सुरुवातीपासून चालू आहे ते अजून चालू आहे. मी ऐकलंय त्याची रग अजून आहे तशी आहे का ना, त्याच्याबद्दल काय सांगाल जरा?
हाय तशीच आहे. तो काय असा बाहेर काढला आणि मोकळा टाप काढला की तो आत घेऊनच देत नाही.
अरे बापरे, फक्त वाहण्यात लावायचं का
हा, भावनीच हात लावायचा, आम्हाला हातच लावून देत नाही अजून त्याच रेगेत.
अजून त्याच रगीच आहे ना?
तुम्ही आम्ही ऐकलं लक्षाच्या पायदाशी पण केले आहे ना?
केल्या पण कुठं बाप बाप होत आहे.
ते ते आहे, पण आपली कुठं आहेत? आपल्याकडे आहे पायदाशी कधी?
आपली आपली आहे ती पण एवढी नाही ती पळत.
किती पायदाशी आहेत आपल्याकडे आता लक्ष?
आपल्याकडे दोन आहेत.
दोन्ही खोंड आहे ती कशी आहेत आता?
खोंड खोंड आहे दोन्ही.
पळते ती का पळायची?
पळते, एक पळतय, एकाला अजून फेरा दिल्या ना.
हम्म कसं आहे पळते? वाईस तरी पन्नास टक्के तर उन्नीस बीस असणारच आहे.
पळती ती वासरं आणि पळती ती.
हम्म
एक पळतय, एक आपल्या वशी आणि एक बारामतीचा आहे.
आता लक्षात चालवणं बिलवणं तो व्यायाम तर लागणारच बैल आहे म्हणजे, आहे का नाही?
व्यायाम नेतो एक चार पाच किलोमीटर नेतो चालवाय. हो, एक एक दिवस आड असं पवनी नाही, नुसतं फिरवून आणतो.
होय, किती एका दिवसात पोहणी बंद असेल पण आता आता जरी किती जण येते ती भेटाय तरी लक्षाला नाही म्हणली तर रोजची बाहेर
रोजचे आता आमच्या इकडे काय कार्यक्रम, लग्न असं काय असलं की सगळे बायला पशीच माणसं.
म्हणजे भागात आली की माणसं तिथे भेटाय, म्हणजे लागणार नसते तर वाटेगावच्या पण पहिलं बघायला येते ती का?
हो, बैल बघा इथे आता नागपंचमीला येते ती बैला पशी सगळे माणसं, शिराळाची सगळी गँग.
शिराळीची गँग सगळी तिथे का?
हो, तर एक तीनशे साडेतीनशे पब्लिक आला असेल रोज चालूच, बारीच रोज गाड्या गाड्या.
होय, किती आलं होतं पब्लिक तरी यावेळेस अंदाजे दिवसभरात? अं, एक छोटा लक्ष पण आहे ना, तो कसा आहे काय पळाय?
हाय की छोटा लक्ष, तो बी पळतो की, तो पळतो, पण आता पावसाच्या यानं त्याला बाहेर काढल्या ना
हम्म आणि एका मैदानावर सगळ्यांची नियोजन नाही ना लावत तुम्ही कधी तरी?
सगळ्यांनी.
कसं कसं टप्प्यानं
टप्प्या टप्प्यानं आता सर्जा काढला की उद्या शिकरा, परत लक्ष्या असं.
तर राहुल बाई कधी येतो छोटा मूत्र बघाय बिगाय काय?
अजून नाही ती आता येतील की बघा मैदानात.
होय का?
हो, पळतोय पळतोय दोन्ही खांदी बाहेर ना.
तो पण भारी पळतो ना छोटा मूत्र तसं? मथुरीच कॉपी आहे ना?
हो, मथुरच्या
आता घरी एवढी वस्त्र ट्रेनिंग कुठे घेता का तुमची स्वतःची फाटी?
ट्रेनिंग फाटी आहे की आमच्या इथं वाटेगावात कारखान्यावर.
हा तिथं का?
हो,
आता लक्षाला पोहणी तरी असते का नाही आपल्या?
नाही मोठ्या लक्षाला पवनी लय नाही आता घाल, नुसतं फिरवून आण.
आता भाऊंचे नियोजन कसं असतं दिवसभर गोट्यावर तुम्ही बघता असं?
भावांचं भाव सकाळ जर रानात आले की तिथंच बैलांच्या पशी असते.
म्हणजे घर वेगळीकडे आणि बैल वेगळीकडे आहेत का?
हो, घर आहे गावात पंपापाशी, पण आम्ही असतो राह्या बैलांच्या पशी.
हा, बैल जेवढी म्हणलं आहे ना.
बैल
आणि काय बे किती ती किलर
गाया नाही त्या, म्हशी आहे त्या दोन.
सगळं बैल जा मानलं पाहिजे राव आहे ना.
हो
वाटेगावचं नाव झालं का हो?
होय
तुम्हाला वाटते शिकरा बिकराशी मेन मेन वासराची चालू आहे त्यांच्या मागे पायावर पाहिजे लक्षाची
होय, पाया पाय ठेवून चालूच आहे आता.
बरीच आहे ती.
सर्जा आहे, शिखर आहे, लक्ष आहे, मथुर आहे, अजून दुसरी वासर आहे ती
अजून ते छोटं लक्ष आहे तसं म्हणजे पळ सेम टू सेम बऱ्यापैकी.
आहे तसा. होय, सर्जावर पळतो तो, फक्त ती जरा काढत नाही मग त्याला भेटतो बैल, त्यामुळे काढत.
बाकी सगळी रगीलच वासर आपली.
वासर सगळे रगेले जायचे, बाहेर पळतीत सगळे पब्लिक.
होय का? होय का? तर किती पोर असतं वॉटर नाही म्हटलं तर रोजचं?
पोरं तरी सगळे दहा पंधरा पोरं असतील दिवसभर बैलांच्या पैसे.
भाऊंनी ड्रायव्हर घडवला का कुठला परत?
ड्रायव्हर घडवली ती की दोन ड्रायव्हर घड
भाऊ स्वतः बसते का आत्ता गाडीवर कधी फेरा फिरायला घरी बसते घरी?
आता बसती ती की फेऱ्याला, असं तर फेरीला कोण नसलं की बसती ती.
होय घरी का?
हो, लय बऱ्यापैकी बंद केले, फक्त कोण नसलं की बसती.
पण बऱ्यापैकी बंद केलं ना आता. शिकरा किती दिवसांनी दिसेल आपल्याला?
शिखर आता बघूया की आता पाच तारखेच्या नंतरच
म्हणजे गॅप असतो तुमचा दहा दिवस ठरलेलाच गॅप, कुठला पण बैल असू द्या.
गॅप असतो दहा दिवसात, कुठलाही बैल असो दहा दिवसात.
शुभेच्छा.